नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर उद्या आहे आषाढी वारी, त्याच्या निमित्त मी आज शाबू भगरीचाच गोड पदार्थ बनवणार आहे. त्यासाठी एक अर्धी प्लेट मी भगर घेतलेली आहे, भाजून घेतली आहे आणि शाबू पण मी भाजूनच घेतलेला आहे. तर आपल्याला शाबू आणि भगर बारीक करून घ्यायचे. ही बारीक करीपर्यंत मी ह्या अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, त्यात थोडंसं पाणी ओतून घेते, म्हणजे गूळ विरघळला जातोय. तर बघा, शाबू भगर मी दोन्ही पण छान असं वाटून घेतलेलं आहे. तर अगोदर शाबू बारीक केला, नंतर मी ह्याच्यामध्ये भगर घालून वाटून घेतलेले दोन्ही एकत्र. तर एका वाटीमध्ये मी काढून घेतले. तर थोडंसं ह्यात मी मीठ टाकते. गोडाचा पदार्थ जरी असला तर चिमूटभर मीठ त्याला लागतेच. विलायची घेतलेली आहे मी बारीक करून, साखर आणि विलायची. इथं गूळ पण छान असा विरघळलेला आहे. आपण ही गूळ पण ह्यात ओतून घेऊया. जास्त पाणी कधी वताच नाही गुळाच्या ह्याच्यात, का तर गोडपणा कमी येते जास्त पाणी झाल्यानंतर. आपण थोडं थोडं गूळ ह्यात ओतून, गुळाचं पाणी ओतून मिक्स करून घेऊया. तर बघा, असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. सगळ्या गुळाचं जे आपण पाणी केलेलं होतं ते सगळं ओतलेलं आहे. एक 10 मिनिटासाठी मी असं झाकून ठेवणार आहे. तर बघा, पीठ छान असं भिजलेलं आहे. आता मी गॅसवर कढई ठेवली आहे, तेल तापत ठेवलेलं आहे. आपण आता हे जे गोल गोल गुलगुले म्हणा, भजी म्हणा किंवा खाण्याचा आज उपवासाचा एकादशी निमित्तचा गोड पदार्थ असं म्हणायला. तेल पण छान असं तापलेलं आहे, मी तेलामध्ये सोडून घेते. त्याला बघा, गूळ काळा नव्हता त्याच्यामुळे ह्याचा कलर काळा आलेला नाही, जरा जरा कलर ह्याचा वेगळा दिसतोय. तर बघा, अशा प्रकारे तळून झालेलं आहे. गोड असल्यामुळे थोडंसं चिटकलं जातंय तेलात, काय नाही होत, सुट्ट होते. ही वरी जर एकाला एक चिटकलं असेल तर खाली बघा मी सुट्ट करून घेतलंय आणि किती कुरकुरीत असा तळलेला आहे. ह्याचा आवाज पण किती छान येतोय बघा. तर बघा, तिखट शाबू किती कुरकुरीत असं झाले आणि तिखट शाबू खाताना ही गोड तोंडी लावण्यासाठी आजचा हा पदार्थ आहे. तर नक्कीच तुम्हीही करून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.